नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे रेल्वे स्थानक कोणते ठरलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी गुवाहाटी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, गुवाहाटी रेल्वे स्थानक हे या ठिकाणी भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे पहिले रेल्वे स्थानक बनलेले आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या ठिकाणी कोणी जिंकलेली आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विश्व राजकुमार असं त्यांचं नाव आहे. पुदुचेरी या ठिकाणचे वीस वर्षीय हे विद्यार्थी आहे. त्याने या ठिकाणी मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. ही जी काही मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली ती दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आली होती. याने या ठिकाणी तेरा पूर्णांक पन्नास सेकंदामध्ये ऐंशी यादृच्छिक क्रमांक आणि आठ पूर्णांक चाळीस सेकंदामध्ये तीस प्रतिमा लक्षात ठेवून या ठिकाणी ही चॅम्पियनशिप जी काही स्पर्धा आहे ती या ठिकाणी जिंकलेली आहे. तुम्ही म्हणताल हे जे काही मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे ही नेमकी काय आहे? तर ही एक ऑनलाईन प्रकारची स्पर्धा आहे ज्याच्यामध्ये या ठिकाणी विजेतेपद विश्व राजकुमार यांनी पटकावलेलं आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो, कोणत्या राज्याच्या अंतर्गत पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापित केले जाणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, त्रिपुरा राज्याच्या अंतर्गत पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे ते लिहून घ्या. स्थानिक लोकसंख्येसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करताना सहाय्यक उपकरणांमध्ये प्रवेश वाढवणे या उद्देशाने या ठिकाणी या त्रिपुरा राज्यामध्ये पहिले सहाय्यक उत्पादन केंद्रे स्थापन या ठिकाणी केले जाणार आहे. क्लिअर? प्रश्न आहे या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल. तर लगेच देशातील नवनवीन घडलेल्या ज्या काही प्रथम प्रथम घटना आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, भारतातील पहिले शून्य कचरा विमानतळ व्यवस्थापन असणारं विमानतळ ठरलेलं आहे इंदोर. देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर विकसित करण्यात आलं आहे सिक्कीममध्ये. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानागृहाचं या ठिकाणी सुरुवात झाली कांदिवलीमध्ये. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनीचं नाव ठरलं आहे पिक्सेल. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य ठरलं आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य.
स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित करणारं पहिलं राज्य ठरलं आहे गुजरात. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन करण्यात आलं नागपूरमध्ये. विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिले राज्य ठरलं आहे उत्तर प्रदेश. पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर नोंदवण्यात आली जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशामध्ये. भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट या ठिकाणी उभारण्यात येणार आहे उत्तर प्रदेश राज्यांमध्ये. आणि कोणत्या राज्यामध्ये पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन होणार आहे तर त्रिपुरा. पाहूया पुढचा प्रश्न. सी I S F याने या ठिकाणी प्रशिक्षण केंद्राचे नाव कोणाच्या नावावरती ठेवलेले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजदित्य चोलन असं त्यांचं नाव आहे. तर या ठिकाणी सी I S एफने प्रशिक्षण केंद्राचे नाव, ट्रेनिंग सेंटरचे नाव राजदित्य चोलन यांच्या नावावरती या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. इसवी सन नऊशे एकोणपन्नास मध्ये राष्ट्रकुटांच्या विरुद्ध थक्कोलमच्या लढाईमध्ये मरण पावलेल्या चोल राजपूत राजदित्य यांच्या नावावर हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी सी I S F म्हणजे काय तर सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, ज्याचे वर्तमानमधील डिरेक्टर जनरल महासंचालकपदी नियुक्त आहेत राजविंदर सिंग भाटी असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी बदललेल्या नावाबद्दल बोलण्यात आलं तर लगेच लेटेस्ट काही बदललेल्या ठिकाणांचे जे काही नवीन नावे आहेत, नामकरण करण्यात आलेले ठिकाणं आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. केवडिया रेल्वे स्टेशनचं नाव एकता नगर रेल्वे स्टेशन करण्यात आलं. फैजाबाद रेल्वे स्टेशनचं नाव अयोध्या कॅन्ट करण्यात आलं. अयोध्या विमानतळाचं नाव मर्यादा पुरुषोत्तम या ठिकाणी श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्यात आलं. उत्तर प्रदेशातील झाशी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून वीरांगना लक्ष्मीबाई रेल्वे स्टेशन करण्यात आलं. मध्य प्रदेशमधील भोपाळ हबीबगंज रेल्वे स्टेशनचं नाव बदलून राणी कमलापती रेल्वे स्टेशन करण्यात आलं. इंदोरमधील पाटलपाणी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून टंट्या मामा रेल्वे स्टेशन करण्यात आलं. गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणीशास्त्र उद्यानाचं नाव बदलून बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी उद्यान असं करण्यात आलं. मोहाली आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियमचं नाव बदलून ऑलिम्पियन बलबीर सिंग वरिष्ठ आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम असं करण्यात आलं. उधमपूर रेल्वे स्थानक जे की जम्मू काश्मीरमध्ये आहे त्याचं नाव बदलून शहीद कॅप्टन तुषार महाजन रेल्वे स्टेशन असं करण्यात आलं. आणि सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियम राजकोट याचं नाव बदलून निरंजन शहा स्टेडियम असं करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौथा. महाराष्ट्र राज्य सरकारने मेटाच्या भागीदारीमध्ये मेटा कशाचं नाव बदलून ठेवण्यात आलेलं आहे, कोणत्या या ठिकाणी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचं नाव बदलून मेटा करण्यात आलं, एवढंच मला तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मेटाच्या भागीदारीत सुरू केलेल्या चॅटबॉटचं नाव काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपले सरकार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. आपले सरकार हा चॅटबॉट मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषांमध्ये उपलब्ध असणार आहे आणि मजकूर तसेच आवाज या दोन्ही माध्यमातून या ठिकाणी सेवा या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर आपले सरकार हे या ठिकाणी चॅटबॉटचं नाव आहे, जे महाराष्ट्र सरकारने मेटाच्या भागीदारीमध्ये सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी या ठिकाणी गुजरात या राज्याची देखील स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कोणत्या देशाच्या झुरोंग रोव्हरला मंगळावरील प्राचीन सागरी किनाऱ्याचे पुरावे मिळालेले आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन देशाच्या रोव्हरला, त्या रोव्हरचं नाव काय आहे? झुरोंग, बरोबर. झुरोंग असं रोव्हरचं नाव आहे. त्या रोव्हरला मंगळावरील प्राचीन सागरी किनाऱ्यांचे पुरावे या ठिकाणी हस्तगत झालेले आहेत, मिळालेले आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या. चीनच्या झुरोंग रोव्हरने मंगळावर प्राचीन महासागर असल्याचे सिद्ध करून तीन पूर्णांक सहा अब्ज वर्ष जुने वालुकामय समुद्र किनाऱ्याचे साठे शोधून काढलेले आहेत. दुसरा पॉईंट, पुरातन सूक्ष्मजीव जीवनाच्या शक्यतेचे समर्थन करून मंगळावर एकेकाळी जीवसृष्टी शक्य होती असे निष्कर्षांनी या ठिकाणी सुचवलेले आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच बी सी आय म्हणजेच काय, बार काउन्सिल ऑफ इंडियाचे नवीन चेअरमॅन म्हणून सलग सातव्यांदा या ठिकाणी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात घ्या, कंटिन्युअसली सातव्यांदा या ठिकाणी हेच अध्यक्ष बनलेले आहेत. तर त्यांचं नाव आहे पर्याय क्रमांक सी, एम के मिश्रा, मनन कुमार मिश्रा. म्हणून मी तुम्हाला म्हणतो मनन कुमार मिश्रा यांचं या ठिकाणी नाव लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर? तर मनन कुमार मिश्रा हे या ठिकाणी सलग सातव्यांदा बी सी आयचे चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बी सी आय म्हणजेच काय, बार काउन्सिल ऑफ इंडिया. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेले आहेत Gyanendra Pratap Singh. U I D A आयचे नवीन सी ई ओ बनले आहेत भुवनेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनले आहेत दिनेश वाघमारे. उच्च शिक्षण सचिव बनले आहेत विनीत जोशी. सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनले आहेत Mahesh Kumar Agarwal. Institute of Chartered Accountant of इंडियाचे अध्यक्ष बनले आहेत चरणजोत सिंग नंदा. नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत ज्ञानेश कुमार. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष बनलेत विजेंदर गुप्ता. दिल्लीचे मुख्यमंत्री बनलेत रेखा गुप्ता. दिल्लीचे उपमुख्यमंत्री बनलेत प्रवेश वर्मा आणि सेबीचे अध्यक्ष बनलेत तुहिन कांता पांडे.
पाहूया पुढचा प्रश्न, S and P global sustainability ranking दोन हजार पंचवीसमध्ये कोणती बँक अव्वल या ठिकाणी आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी येस बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर S and P global sustainability ranking दोन हजार पंचवीसमध्ये येस बँक या ठिकाणी अव्वल स्थानी आलेली आहे. ज्या बँकेची स्थापना दोन हजार चारमध्ये झाली, मुख्यालय आहे मुंबई महाराष्ट्रामध्ये आणि एम डी आणि सीईओ आहेत वर्तमानमधील प्रशांत कुमार. पाहूया पुढचा प्रश्न, तीस वर्षानंतर कॅप गिधाडे कोणत्या देशामध्ये दिसलेले आहेत म्हणजे आढळून आलेले आहेत? तर पर्याय क्रमांक ए साऊथ आफ्रिका, दक्षिण आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. हे जे काही कॅप गिधाडे आहेत यांचं वैज्ञानिक नाव विचारलं जाऊ शकतं, जिप्स क्रॉफोथेरस असं त्याचं नाव आहे. काय? जिप्स क्रॉप्रोथेरस असं या ठिकाणी सायंटिफिक नेम आहे केप गिधाडांचं आणि सामान्य नाव आहे केप वल्चर म्हटलं तरी काय हरकत नाही. तीस वर्षानंतर हे आढळून आलेले आहेत, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणत्या देशामध्ये? तर दक्षिण आफ्रिका म्हणजेच साऊथ आफ्रिका. या ठिकाणी अध्यक्ष आहेत वर्तमानमधील सिरिल रामाफोसा, राजधानी आहे केप टाउन आणि चलन वापरलं जातं दक्षिण आफ्रिकन रँड. पाहूया पुढचा प्रश्न, चिली ओपन दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय टेनिसपटूने पुरुष दुहेरीचे विजेतेपद जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी ऋत्विक चौधरी बोल्लीपल्ली असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी चिली ओपन दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी या चॅम्पियनशिपमध्ये ऋत्विक चौधरी यांनी या भारतीय टेनिसपटूने पुरुष दुहेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे. तुम्ही म्हणताल दुहेरी तर विजेतेपद जिंकलं आहे, मग याच्यासोबतच्या प्लेअरचं नाव काय आहे? तर लिहून घ्या, त्यांचा जो काही कोलंबियन भागीदार होता त्याचं नाव आहे निकोलस बॅरी एंटोस असं त्या खेळाडूचं नाव आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी अध्यक्षा श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्यातील युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाला भेट दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता गुजरातबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला, मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, नुकताच लोसर सण नावाचा एक सण या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. तो कोणत्या कम्युनिटीमध्ये, कोणत्या समाजामध्ये ॲज अ न्यू इयर, नवीन वर्ष म्हणून साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक बी तिबेटी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तिबेटी चंद्रसौर कॅलेंडरची सुरुवात करणारा हा महत्त्वाचा सण आहे, फेस्टिवल आहे, ज्याचं नाव आहे लोसर सण. क्लिअर. शेवटचा प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने अवयवदात्यांसाठी राज्य सन्मान जाहीर केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए पुदुचेरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाने अवयवदात्यांसाठी राज्य सन्मान जाहीर केलेला आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, SEBI S E B I म्हणजेच काय, Securities and Exchange Board of India याचे अकराव्या क्रमांकाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? माधवी पुरी बुच, तुहिन कांता पांडे, सुभाषचंद्र गर्ग की अजय त्यागी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?